नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपल्याला अबईच्या शेंगांची मस्त अशी चमचमीत लबथबी भाजी तयार करायची. अबईच्या शेंगांची पातळ लबथबी किंवा सुकी भाजी केली जाते. अबईच्या शेंगांची भाजी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागते खायला आणि चपातीसोबत सुद्धा खूप मस्त लागते. तर अबईच्या शेंगांची भाजी करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला मस्त अशी अबईच्या शेंगांची लबथबी भाजी तयार करायची. तर आपण साहित्य बघूया काय काय घेतलं इथे. हे बघा, इथे मी अशा शेंगा घेतल्यात. ह्या शेंगांना अबईची शेंग म्हणतात किंवा पठाडी शेंग पण म्हणतात. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं खिसून घेतलंय, एक टोमॅटो घेतलंय उभं चिरून, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले, 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलंय, एक चमचाभर तीळ घेतले, चवीनुसार मीठ, एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, हिंग पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, लवंग आणि मिरी हे 4-5 4-5 घेतलेले, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घेतले, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, घरचं लाल तिखट 1 चमचा आणि बेडगी मिरची पावडर 1 चमचा घेतलेले. तर आता आधी आपण ह्या शेंगा सोलून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. आता आपल्याला एक एक करून अबईची शेंग कापून घ्यायचे. अशा कोवळ्या शेंगा असतील तर साईडच्या शिरा कोवळ्या असतात आणि थोडीशी मोठी शेंग असेल तर दोन्ही साईडला शिरा थोड्याशा कडक झालेल्या असतात, तर त्या आधी काढून घ्यायच्यात. जर त्या नाही काढल्या तर भाजीमध्ये मग त्या कडक तशाच राहतात शिजवल्यानंतर आणि भाजी चांगली लागत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे दोन्ही साईडचं काढून घ्यायचंय. निघेल तितकं काढायचं, अशा कोवळ्या शेंगांचं फार निघत नाही. हे बघा असं, हे बघा असं निघतात शिरा. आणि ही शेंग आपल्याला अशी पातळ चिरून घ्यायची. हे बघा, चिरत असताना सुद्धा थोड्याफार शिरा निघतात, त्या पण काढायच्या.
हे बघा, आबईच्या शेंगा मी अशा सगळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि शेंगांच्या बाजूच्या अशा शिरा निघालेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपल्याला धुवून 10 मिनिटं शिजवून घ्यायच्यात. ह्या शेंगांची पातळ, सुकी किंवा लपथबी भाजी करायची असेल ना तरी ह्या शेंगा आधी शिजवूनच घ्यायच्या, कारण ह्या शेंगा चवीला खूप उग्र असतात आणि बिना शिजवता ह्या शेंगांची भाजी केली तर चवीला उग्र लागते आणि भाजी लवकर शिजत नाही. आता ह्या शेंगा आपण धुवून घेऊया. आबईच्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या, त्याच्यासाठी मी पाणी आधीच ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं मीठ घालूया, पाव चमचा. गॅस चांगला फास्ट करायचा, पाणी उकळून घ्यायचंय. हे बघा, पाणी चांगलं उकळायला लागलेलं आहे. गॅस मध्यम करूया आणि आबईच्या कापून घेतलेल्या शेंगा आता पाण्यामध्ये घालूया. हे बघा, शेंगा चांगल्या हलवून घेऊया आणि मध्यम गॅस करून 10 मिनिटं आपल्याला शेंगा आता शिजवून घ्यायच्यात. या पाण्यामध्ये मीठ घालून शेंगा शिजवून चांगल्या अशा घेतल्या ना की शेंगांचा उग्रपणा कमी होतो आणि हलकी हलकी ह्या शेंगांना मिठाची चव सुद्धा लागते, त्याच्यामुळे भाजी अगदी मस्त चवीला होते. आता आबईच्या शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला भाजून घेऊया. मसाला भाजण्याकरता पॅन ठेवलेला आहे. आधी आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. हलकंसं खोबरं भाजायला लागलेलं आहे, त्याच्यात तीळ पण घालूया आणि तीळ आणि खोबरं चांगलं भाजून घेऊया. हे बघा, तीळ आणि खोबरं हलकंसं भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये लसूण आणि आलं घालूया, लवंगा आणि मिरी पण घालूया आणि आपल्याला हे सुद्धा चांगलं भाजून घ्यायचंय. हे बघा, लसणाला डाग पडायला लागलेले, सारं साहित्य भाजलेलं आहे, काढून घेऊया. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया, अर्धा चमचा, आणि त्याच्यावरती कांदा घालूया. कांदा सुद्धा चांगला आपल्याला गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यात आता आपण टोमॅटो घालूया आणि छान परतवून घेऊया. हे बघा, टोमॅटो पण चांगलं मऊ झालेला आहे आणि कांदा टोमॅटो चांगलं भाजलेला आहे, काढून घेऊया. सगळा मसाला आता भाजून झालेला आहे. आता 2 मिनिटं आपण मसाला थंड करून घेऊया आणि शेंगा शिजण्यासाठी ठेवल्यात त्या बघूया शिजल्यात का ते. 10 मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती आपण शेंगा शिजण्यासाठी ठेवल्या होत्या. हे बघा, बघूया आपण शिजल्यात का ते.
हे बघा, अगदी मऊ शिजलेत. आता गॅस बंद करूया आणि ह्या शेंगा आपल्याला निथळून काढायच्यात. बघा, शेंगा मी पाण्यातून निथळून काढलेले. पाणी नाही घ्यायचं आपल्याला शिजवलेलं, कारण पाण्यामध्ये उग्र चव ह्या शेंगांची उतरलेली असते, त्यामुळे भाजीची चव खराब होऊ शकते. म्हणून ह्या शेंगा निथळून काढायच्या आणि मगच bhaji करायची. आता आपण भाजलेला मसाला हा थंड झालाय, तो आपल्याला आता वाटून घ्यायचा आहे. थंड झालेला सगळा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. पाणी घालून मी असा बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी शेंगदाणे भाजून केलेला 1 चमचा कूट घेतलाय आणि कारळे भाजून केलेला अर्धा चमचा कूट घेतलेला आहे. आता आपण bhaji करूया. आता bhaji करण्यासाठी कढई ठेवली मी गॅसवर, पळी भरून तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. जिरे मोहरी घालूया. जिरे मोहरी चांगले फुललेले आहेत. आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. मी इथे लबतबी bhaji करते म्हणून मी फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा घेतलाय. कांदा चांगला परतवून घ्यायचा. बघा, कांदा छान गुलाबी झालेला आहे. आता आपण लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर घालूया. चांगलं परतवून घेऊया. हिंग घालूया, गरम मसाला, जिरे आणि धने पावडर, त्याच्यातच पाव चमचा हळद. चांगलं तेलावरती परतवून घेऊया. मसाला आता तेलावरती परतवून झालाय. वाटून घेतलेलं वाटण घालूया आपण. आणि चांगलं एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. हे बघा, मसाल्याला तेल चांगलं सुटेपर्यंत मसाला परतवून घेतलाय मिनिटभर. आता थोडीशी कोथिंबीर घालूया वरून आणि चांगलं एकजीव करून घेऊया. शिजवून घेतलेली अबईची शेंग घालूया.
चांगली मसाल्यामध्ये परतवून घ्यायची. शेंगा चांगल्या मसाल्यामध्ये मिसळून घेतलेले. मिनिटभर चांगलं सारं परतवून घेतलंय. आता आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालूया. तुम्हाला जर शेंगांची भाजी सुकी करायची असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि 2-3 मिनिटं झाकण घालून पुन्हा शिजवून घ्यायचं मसाल्यावरती, म्हणजे छान सुकी भाजी या शेंगांची तयार होते. आता आपण पाणी घालून घेऊ. आता मी इथे वाटी भरून पाणी घेतलंय, ते घालूया. मला ही भाजी फार पातळ नाही करायची, लपथपीच करायची, म्हणून मी पाणी थोडंसंच घालणार आहे. ही भाजी तुम्ही पातळ सुद्धा अशी सरसरीत करू शकता. आता चवीनुसार मीठ घालूया आणि चांगलं एकदा हलवून घेऊया. आपल्याला 5 मिनिटं आता मध्यम गॅसवरती चांगली उकळी काढून घ्यायची आहे भाजीला. आपल्या शेंगा आधी शिजलेले, त्यामुळे फार आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची नाही. हे बघा, 4-5 मिनिटं झालेली आहेत, भाजी चांगली उकळलेली आहे आणि थोडीशी आटलेली आहे. हे बघा, आता आपण शेंगदाण्याचा कूट घालूया आणि कारळ्याचा कूट घालूया. चांगले एकजीव करून घेऊया आणि मिनिटभर आणखीन आपल्याला ही भाजी चांगली आता शिजवून घ्यायची. बघा, आणखी मिनिटभर चांगली भाजी मी उकळवून घेतलेली आहे. आपली लपथपी भाजी तयार झालेली आहे अबईच्या शेंगांची. हे बघा, आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. हे बघा, अबईच्या शेंगांची लपथपी भाजी इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती छान झाली आहे बघा. लवंग मिरीचा छान सुगंध सुटलेला आहे. भाजी अगदी चवीला छान झालेली आहे. तर अबईच्या शेंगा भाजी मार्केटमध्ये कधीतरी मिळतात, तर तुम्ही जरूर आणा आणि माझ्या पद्धतीने अबईच्या शेंगांची भाजी करून बघा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. अबईच्या शेंगांची भाजी सुकीसुद्धा तुम्ही डब्याला बनवून नेऊ शकता. तर ह्या पद्धतीने आता तुम्ही सुद्धा अबईच्या शेंगांची भाजी करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि आजची अबईच्या शेंगांची लपथपी भाजी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.